महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा, सन्माननीय व्यासपीठ आणि आजच्या या ऐतिहासिक सभेसाठी उपस्थित बांधवांनो आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपणा सर्वांना हिंदू नववर्षाच्या गुढीपाडव्याच्या मनापासून मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज आदरणीय साहेबांनी मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार व्यक्त करतो. एक आठवण, माझ्या भाषणाला सुरुवात करायच्या आधी एक आठवण फक्त तुम्हाला सांगतो. तीन मे दोन हजार आठ रोजी पक्षाची अभूतपूर्व विराट अशी सभा याच छत्रपती शिवाजी महाराज मैदानात झाली होती. त्या दिवशी मी एकदम शेवटी शेवटच्या रांगेत, ते पण खाली मातीत बसलो होतो. तिकडे जो बसलो होतो तिथून जो प्रवास सुरू झाला तो आज व्यासपीठापर्यंत आला. हे फक्त आणि फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये होऊ शकतं, इतर कोणत्याही पक्षात होऊ शकत नाही. मी थोडक्यात माझे एक दोन तीन मुद्दे आपणा समोर सर्वांसमोर सांगणार आहे. त्याच्यामधला मुंबईतला अत्यंत गंभीर प्रश्न म्हणजे बांगलादेशी लोकांची घुसखोरी. आज सर्वत्र मुंबईमध्ये जिकडे जिकडे तुम्ही पाहाल, खास करून फेरीवाले हे आपल्याला बांगलादेशीच दिसतात, बांगलादेशी घुसखोरच आहेत ते. आपण नारळ पाणी घ्यायचो तेव्हा एक केरळी माणूस असायचा, मल्याळी माणूस असायचा, तो नारळ पाणी विकायचा. आज ती परिस्थिती नाही. आज त्या केरळी माणसाला रिप्लेस केलंय त्या बांगलादेशी घुसखोराने. जर आपण जर इतर इकड इतर ठिकाणी जरी मुंबईत फिरला तर तुम्हाला ते सर्रास जाणवेल. ज्या आपण साईट्स असतील जिकडे बांधकाम होत आहेत किंवा आता रस्त्याची कामं सुरू आहेत, सर्रास तिकडे बांगलादेशी मुसलमान कामगार आपल्याला दिसतात. आज त्यांची जर आधार कार्ड बघितली तर ती आधार कार्ड तीन राज्यांमधनं आहेत, खास करून एक पश्चिम बंगाल, दुसरं झारखंड आणि बिहार. या तीन राज्यामधनं ते येतात असं ते सांगतात. त्यांच्याकडे ती आधार कार्ड आहेत. पोलिसांना हे शोधूही शकत नाहीत की हे कुठून आलेत म्हणून. अशा प्रकारची आधार कार्ड बनवून ते मुंबईमध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये, ठाणे, पुणे इतर शहरांमध्ये घुसतायत आणि हा येणाऱ्या भविष्यामध्ये हा धोका आहे.
त्यांच्या ज्या बायका आहेत त्या पण आजूबाजूच्या वस्तीमध्ये घरकाम करतात, जेवणासाठी जातात आणि आपल्यामध्ये पसरून आपल्याला असं वाटतं ते आपलेच आहेत, पण ते नाही आहेत, ते बांगलादेशीच आहेत. हे पोलिसांनाही ठाऊक आहे, पण त्याच्यावर कारवाई होताना दिसत नाही. खऱ्या अर्थाने जर बांगलादेशचा विषय घेतला तर बांगलादेशला बांगलादेश हे स्वरूप येण्यामागे मोठा हात हा भारताचा आहे. बांगलादेश मुक्ती संग्राम ही चळवळ ज्यावेळी सुरू झाली त्यावेळी पाकिस्तानपासून वेगळं करण्यामध्ये जे प्रमुख भूमिका जर कोणी निभावली असेल तर ती भारताने निभावलेली आहे. आणि आज तेच बांगलादेशी, परवाची बातमी आहे, त्या बातमीत असं आहे की तो बांगलादेशी लोक आता चीनबरोबर त्यांनी त्यांचं टायअप केलेलं आहे, चीनबरोबर ते गेलेत आणि चीन आता त्यांचं सगळं काय बघणार. म्हणजे ज्या बांगलादेशी लोक लोकांसाठी आपण त्यांचा देश वेगळा करून दिला, त्यांना मदत केली, तीच लोक आपल्या विरुद्ध उलटलेत, आपल्या विरोधात गेलेले आहेत. मूळ विषय राहिले बाजूला, आपण बाकी सगळ्या गोष्टींकडेच लक्ष जास्त देतोय. विषय अनेक आहेत, परंतु खास करून मी तुमचं लक्ष वेधू इच्छितो तो म्हणजे मध्ये तुम्हाला लक्षात असेल जी ट्वेंटी त्या नावाखाली मुंबईभर सगळीकडे दिवे लावण्यात आले. प्रत्येक लॅम्पवर दिवा, जो पोल दिसेल, जो खांब दिसेल तिकडे दिवा, गल्ली गल्लीत दिवे लावण्यात आले. आज त्या दिव्यांचं काय झालं? आज सर्वत्र जर तुम्ही बघितलं, आता परत घरी जातानाही बघा की ते दिवे बंद आहेत. करोडो रुपये त्या दिव्यांवर खर्च केले, कंत्राट गेली, त्याचं मेंटेनन्सही कोणी बघितले नाही आणि ते दिवे सर्रास बंद आहेत. कोणाचंही लक्ष नाही आहे तिकडे. हा पैसा तुमचा आहे, हा पैसा मुंबईकरांचा आहे, हा पैसा सर्रास वाया घालवण्याचं काम या प्रशासनाने केलेलं आहे, महानगरपालिकेने केलेलं आहे. एका बाजूला चीनला विरोध करायचा आणि ते चीनी दिवे चालतात. अशा पद्धतीने सर्वत्र जी बजबज आहे, ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार सुरू आहे, त्या विरोधात maharashtra navnirman sena नक्कीच आहे. जो पैसा त्या दिव्यांवर खर्च केला तो जर पैसा आज जर आमच्या महानगरपालिकेच्या शाळांवर केला असता, जर तोच पैसा आरोग्य व्यवस्थेवर केला असता तर किती उपयोग मुंबईकरांना झाला असता, हा फक्त विचार करा. आज जे पण रुग्णालय आहेत, खास करून रुग्णालयांबद्दल मी बोलतो, त्या रुग्णालयात डॉक्टर्स नाहीत, पुरेसा स्टाफ नाही, नर्सिंग स्टाफ नाही. एका बाजूला आपण म्हणायचं की मुंबई महानगरपालिका ही देशातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे, सत्तर पंच्याहत्तर सत्याहत्तर हजार करोडचं बजेट घेऊन चालणारी महानगरपालिका आहे.
आणि त्या महानगरपालिकेमध्ये डॉक्टर्स नाहीत, रुग्ण सेवा देऊ नाही शकत. आज एखादा रुग्ण जर गेला तो परत येईल की नाही त्याची शाश्वती नाही. असं म्हणतात की महाराष्ट्राचे जे पहिले मुख्यमंत्री होते यशवंतरावजी चव्हाण, तर चव्हाण साहेबांवर काही शस्त्रक्रिया करण्यात आली होती. तर ती शस्त्रक्रिया त्यांनी जे जे रुग्णालयात केली होती, जे शासनाचं रुग्णालय, सरकारचं रुग्णालय, ती विश्वासार्हता आज आपण गमावून बसलेलो आहोत. अनेक विषय आहेत, रस्ते असेल, पर्यावरण असेल, बरेच विषय आहेत. पण मी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यानंतर मी माझं भाषण आवर्त घेतोय. फिरोजशाह मेहता हे ब्रिटिश राजवटीत मुंबईचे महापौर होते. फिरोजशाह मेहता हे मूळतः पारशी, विद्वान माणूस, हुशार माणूस, स्वतः वकील म्हणून कायद्याची जाण व्यवस्थित होती त्यांना. आणि त्यांची सतत भांडणी ब्रिटिश सरकारबरोबर होत राहायची, ब्रिटिश अधिकाऱ्यांबरोबर होत राहायची. कोणत्या तरी पॉलिसीच्या मॅटरवर असेल किंवा अजून कोणत्या गोष्टीवर असेल, पण सतत त्यांना काहीतरी काही ना काहीतरी ब्रिटिशांवर विरोध करण्याचं जर खऱ्या अर्थाने काम केलं असेल तर ते फिरोजशाह मेहतांनी केलंय. तर एकदा काय झालं, त्यावेळीचा जो तत्कालीन गव्हर्नर होता त्यांनी काहीतरी एक समारंभ ठेवला त्याच्या घराकडे, शासकीय समारंभ म्हणजे सरकारचा समारंभ. आणि त्या समारंभामध्ये त्यांनी सर्व प्रतिष्ठित लोकांना, मुंबईतले जे जे प्रतिष्ठित लोक होते त्या सर्वांना त्यांनी बोलवलं, पण फिरोजशाह मेहतांना त्यांनी बोलवलं नाही. ही गोष्ट ज्यावेळी फिरोजशाह मेहतांना कळली, आता याच्यामध्ये एक लक्षात घ्या की फिरोजशाह मेहता हे व्यक्ती म्हणून बघू नका, फिरोजशाह मेहता हे महापौर होते. जर ते महापौर होते तर त्यांना तिकडे त्यांनी इन्व्हिटेशन, त्यांचं आमंत्रण निमंत्रण त्यांना गेलंच पाहिजे होतं, ते त्यांना गेलं नाही. आणि त्यावेळी जी वीज कंपनी होती ती महानगरपालिकेकडे होती. आत्ताही मला वाटतं बेस्ट हे महानगरपालिकेकडेच आहे. तर ती वीज कंपनी जी दक्षिण मुंबईमध्ये वीज पुरवठा करायची करायची त्या लोकांना, त्या अधिकाऱ्यांना त्यांनी बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं की अशी अशी अमुक अमुक पार्टी होते, त्याची वीज खंडित करा, वीज बंद करा, ती पार्टी होता कामा नये. ती पार्टी झाली नाही. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जी वचक लागते ना, जी प्रतिष्ठा जपायला लागते ना महानगरपालिकेची, ती फिरोजशाह मेहता साहेबांनी जपली, इतरांना ते जमलं नाही. पण मी एक निक्षून सांगू शकतो की उद्या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये मुंबईच्या, ज्यावेळी मुंबईतनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नगरसेवक निवडून जातील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महापौर बसेल, त्यावेळी ती प्रतिष्ठा नक्की जपली जाईल, एवढी एक खात्री आपणा सर्वांना देतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.